तनिष्का फौंडेशन मार्फत वाहतूक कायद्याची अंमलबजावणी व रक्षण करणाऱ्या ट्रॅफिक पोलिसांना हेल्मेट वाटप. इस्लामपूर पोलीस स्टेशन येथील वाहतूक नियंत्रण शाखेतील सर्व ट्रॅफिक पोलीस कर्मचाऱ्यांना संस्थापक अध्यक्ष श्री अनिल जाहीर सर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असणाऱ्या तनिष्का फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या सेवाभावी संस्थेच्या वतीने सामाजिक बांधिलकी म्हणून 18 हेल्मेट भेट देण्यात आले. सध्या वाढत्या वाहनांच्या संख्येने सर्व ठिकाणी वाहतुकीची कोंडी होत आहे. वाहतुकीचे नियोजन आणि वाहतूक कायद्याची अंमलबजावणी करणे ट्रॅफिक पोलिसांची जबाबदारी आहे. बेशिस्त वाहन चालक आणि अतिवेगामुळे सध्या अनेक ठिकाणी अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या सर्व वाढत्या अपघातांचा आकडा लक्षात घेता इस्लामपूर येथील ट्रॅफिक पोलीस कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी तसेच इस्लामपूर आणि परिसरातील नागरिक आणि तरुणांना हेल्मेट वापरण्याचे प्रोत्साहन मिळावे या दृष्टिकोनातून श्री अनिल जाहीर सरांच्या सूचनेनुसार तनिष्का फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सामाजिक न्याय विभाग सांगलीचे शहर अध्यक्ष श्री कुमार वायदंडे मामा, श्री आकाश तिवडे सदस्य सामाजिक न्याय विभाग सांगली, तनिष्का फाउंडेशनचे सदस्य श्री सचिन वाडेकर यांनी इस्लामपूर पोलीस वाहतूक नियंत्रण शाखेमध्ये जाऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राजेश मानेसाहेब वाहतूक शाखा यांना आणि उपस्थित वाहतूक कर्मचाऱ्यांना 12 हेल्मेट भेट दिले. या प्रसंगी तनिष्का फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री अनिल जाहीर सरांच्या उपक्रमाचे स्वागत करून आभार मानले. तसेच तनिष्का फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या संस्थेमार्फत संपूर्ण महाराष्ट्रभर राबवल्या जाणाऱ्या उपक्रमाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राजेश मानेसाहेब यांनी कौतुक केले.